नमस्कार. आज 8 मार्च जागतिक महिला दिन. महिला दिन विशेषामध्ये आपण आज आलेलो आहोत बारामती तालुक्यातील निंबूत या ठिकाणी. निंबूत या ठिकाणी काही महिला आहेत ज्या लघुउद्योग करून आपल्या संसाराचा गाडा व्यवस्थितरित्या चालवत आहेत. यातीलच काही महिला आहेत, त्यांच्या त्यांच्या या ज्या उद्योग व्यवसाय करतायत त्यांची माहिती जाणून घेणार आहोत. पहिला, आपल्या भारत देशात फक्त चूल आणि मूल असं या महिलांचं काम होतं, परंतु आता महिला या पूर्णपणे व्यवसायात देखील सक्रिय झालेल्या दिसत आहेत. आता आपण आहोत निंबूतमधील शीतल लकडे या महिलेच्या घरी. जवळजवळ 30 ते 35 महिलांचा बचत गट स्थापन करून सुमारे 5 ते 6 वर्षापूर्वी त्यांनी काही घरगुती प्रॉडक्ट्स बनवायला सुरुवात केली. आता आपण समोर पाहतोय सांडग्याचं हे जवळजवळ 6 पोती भरलेले आहेत. स्वतः 25 महिलांनी हे सांडग्याचं जे आहे ते प्रोडक्ट बनवून आता तयार केलेलं आहे. अल्पभूधारक शेतकरी आणि आपला शेतीचा व्यवसाय सांभाळून, गायांच्या दुधाचा व्यवसाय सांभाळून या व्यवसायात त्या कशा प्रकारे उतरल्या, आपण आता समोर पाहतोय. त्यांना काही प्रॉडक्ट बक्षीस देखील आपल्याला मिळालेले आहे, त्याविषयी त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत.
हा, नमस्कार भाऊजी.
काय सांगताल, आपण या व्यवसायात कशा प्रकारे उतरला?
मी सौ शीतल धनंजय लकडे. 2009 साली आम्ही बचत गटाची स्थापना केली, पुण्यश्लोक अहिल्यादेवी महिला बचत गट म्हणून. त्याच्यामध्ये आम्ही 10 महिला, म्हणजे आता वाढलेत बऱ्याच महिला, पण आता 10 महिला होत्या त्यावेळेस. म्हणजे तिथून 2010 पासून आम्ही म्हणजे छोटासा व्यवसाय म्हणून आपलं एक म्हणजे आपली कुठंतरी कला आहे ती दाखवण्यासाठी आपलं थोडं थोडं चालू केलं. आम्ही हे अनारसे आणि चकली पीठ आधी लोकलला मार्केटला विकायला लागलं. म्हणजे दिवाळीच्या अगोदर 20 दिवस आम्ही हे प्रोडक्शन चालू करायचो. आणि विक्रीचं केंद्र म्हणजे आमचं कुठे नाही की आपल्या शाळेतल्या महिला, जिल्हा परिषद किंवा शाळा, बँकेतील महिला, हे ते त्यांचं बी खूप सहकार्य मला लागलं. अगोदर आमच्याकडे गाडी नव्हती, काय नव्हती, तर आम्ही हातात बॅगा घेऊन म्हणजे पिशवीत घेऊन विक्री केली. महिला बी सहकार्य करत होत्या खरं, त्यांचं बी कौतुक करावं. त्यांनी आज मला हे पॉम्पलेट उभं, त्यांनी जर माझा माल विश्वासाने नसता घेतला तर मला हे पॉम्पलेट आता मिळालं नसतं. आणि पॅकेजिंग असो किंवा माल रॉ मटेरियल आणून देणं, हे ते सगळं माझं सहकार्य माझ्या मिस्टरांचं खूप असतं. मी पॅकेजिंगमध्ये बिलकुल मी बनवायचं काम करते फक्त, पण लेबलिंग असो, पॅकेजिंग, त्याच्यामध्ये काय वेगळे पण दाखवता येईल ते सगळं माझे मिस्टर करतात. आणि आम्हाला 2020 साली आमच्याकडे निकिता महामुने आल्या की तुमचं म्हणजे हे चालतंय बघितलं त्यांनी, मग तुम्ही फूड लायसन त्याची खूप माहिती आम्हाला मिळाली शारदा महिला संघ म्हणून. मग तिथून आमचं ते प्रोडक्शनला म्हणजे चालना मिळाली जास्त. आणि 2021ला आम्हाला हे सांडग्यांचं युनिट मिळालं. सांडग्यांच्या युनिटमध्ये जवळजवळ 30 महिला आता काम करतात. आम्हाला संत कृपा गृहोद्योग कंपनी विशाल भाऊ सोळसकर आणि त्यांच्या स्मिता सोळसकर, सौ स्मिता सोळसकर ह्या आम्हाला म्हणजे खूप मदत सहकार्य लागतंय. आणि त्यांनी जो विश्वास टाकलाय आणि माझ्या 30 महिला ज्या काम करतायत खूप विश्वासास पात्र आहेत ह्या, त्यांच्यामुळे आज आम्ही पण हे काम चांगल्या पद्धतीने करू शकतो. आणि हे माझं प्रोडक्शन लोकलला पण चालतंय आता खूप, म्हणजे लोकलला बी मागणी आहे, असं काही म्हणजे सणालाच आहे असं काही नाहीये. आणि मेन ताजा फराळ आम्ही देतो.
ते आणि ऑर्डरनुसार असल्यामुळे बनवून ठेवत नाही काय, आणि प्युअर घरगुती पद्धतीने अगदी हँडमेड हातावर बनवतो, त्याच्यामुळे त्याला मागणी पण आहे, म्हणजे छोटी मागणी पण त्याचं सतत कंटिन्यू ऑर्डर असतात मला पण.
आता शेजारी बसलेले आहेत त्या कोण आहेत तुमच्या?
हा, ह्या माझ्या सासूबाई आहेत त्या.
कसं सहकार्य कसं मिळतं त्यांचं?
खूप म्हणजे त्यांच्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ना, त्या मला खूप उपयोगी येतात ह्या जुन्या प्रोडक्टमध्ये.
बर.
अनारशाचं पीठ असो, पुडाची करंजी असो, की बाबा बेसनचा लाडू, ते भाजलेलं कसं बघायचं, की बाबा तो कच्चा राहिला तर कसं झालं पाहिजे, कुठलं प्रमाण किती सांगायचं, त्यांचं खूप सहकार्य लागतं. आणि माझ्या नणंद त्या इथं नाही येत आता, शालन काळे म्हणून, त्यांना पिंपरीमध्ये दिलं, त्यांचं बी खूप मोलाचं सहकार्य, त्या माझ्या गुरुच असतील, त्या पण तिथं करतात हे सगळं प्रोडक्ट. पण सतत फोनवर विचारणं त्यांना की बाबा हे मार्केट कसं कसं असं उपलब्ध मिळतं हे ते, आणि बोलण्याची कला सगळ्या गोष्टी माझ्या मिस्टरांकडून खूप मला मिळतात की म्हणजे तू असं नाही असं बोललं पाहिजे. त्यांचं वाचन जास्त आहे, त्यांचं वाचनामध्ये असल्यामुळे मला त्यांच्याकडून शब्दशार्थ सगळ्या गोष्टी खूप भेटतात म्हणजे त्यांच्याकडून.
बर.
आमचं शिक्षण बी खूप कमी आहे, 10वीच आहे या मुळात. आणि ह्याचं 2021 पासून खूप जे वाढलं ते सुनंदा वहिनी साहेब, सुनंदा पवार वहिनी, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट संचलित, म्हणजे त्यांच्यामुळे माझ्या व्यवसायात खूप प्रगती झाली.
ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट.
आणि हे आम्हाला सांडग्याचं टनानी ऑर्डर ज्या येत आहेत, म्हणजे कंपनीने जो विश्वास टेकला ते केवळ वहिनींमुळेच आम्हाला मिळालाय. माझ्या मुलांचं बी सहकार्य असतं. दोन मुलं, माझा एक मोठा मुलगा होता, म्हणजे तो 2015 साली त्याचा एक्सपायर झाला.
काय करतात मुलं आता?
तो खूप काळाचा डोंगर म्हणजे आमच्यावर म्हणजे पसरला. त्यावेळेस त्याचं मला खूप मार्गदर्शन असायचं. 13.5 वर्षाचा होता, पण मार्केटमध्ये ह्याच्यामध्ये तो खूप महिला मॅडम लोकांना पीठ देणं करणं तो खूप सहकार्य होतं. पण अचानक काळाने झडप घातली आणि ते वर्ष आमचं तसंच गेलं. मॅडम लोकांचे फोन यायचे की तुमचं एवढं प्रोडक्ट चांगलं आहे, तुम्ही बनवा. एक वर्ष मी पूर्ण थांबली होती, म्हणजे आम्हाला तिथून पुढचं काहीच दिसत नव्हतं म्हणजे. पण असं न करता माझ्या मिस्टरांनी बी मला उभारी दिली की अगं तू एकाची जो नाही त्याच्या मागे लागण्यापेक्षा जो आहे त्याच्याकडे लक्ष दे, आणि हे आपण प्रोडक्ट परत पुढे चालू केलं नवीन. माझा लहान मुलगा आहे ना, तो आता इंजिनिअरिंगला माळेगावला करतोय, इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग करतोय. त्याचा शिक्षणाचा खर्च असो किंवा हे सगळं माझं त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह त्याच्यातूनच चालतं. आमचं त्याचं बी सहकार्य लागतं मोबाईलमध्ये कुठं काय म्हणजे टिप तो पण सांगतो. आणखीन हे ऑर्डर 5 किलोमीटरच्या अंतरावर फ्री ऑर्डर आमच्या देतो आम्ही, ते ऑर्डर का देण्याचं काम बी तो करतो. त्याच्यातले छोटे छोटे टिप्स पण मला तो सांगत आता सोशल मीडियावर जे चालतं ते, आई असं नको असं कर, म्हणजे हे असं सांगतो.
सोशल मीडियाचा वापर करतो आणि तुम्हाला सांगतो तो.
हा, सोशल मीडियाचा तो वापर करून मला तो खूप सहकार्य करतो त्या बाबतीमध्ये.
आज 8 मार्च आहे, जागतिक महिला दिन आहे. तुमच्याबरोबर या 25-30 महिलांना तुम्ही रोजगार दिला आहे.
हो,
तुम्ही काय संदेश देताल महिलांना?
महत्वाचा प्रामाणिकपणा आणि आपलं प्रोडक्शन कसं चांगलं बनवता येईल ह्याच्याकडे महिलांचा कल पाहिजे.
हम्म.
आणि न घाबरता मार्केटमध्ये म्हणजे मार्केटिंग करायलाच महिला घाबरतायत, तिथंच सगळा प्रॉब्लेम.
हम्म.
प्रत्येक महिलेमध्ये कलागुण आहेत, पण मार्केटिंग म्हटलं की त्या थोड्याशा मागे सरकतायत.
हम्म.
घरातून सपोर्ट कमी पडत असेल किंवा काय अनेक गोष्टी असतील.
हम्म. हम्म.
घरातून जर
घरातून जर त्यांच्या मिस्टरांची हा तू चांगलं बनवते, तू केलं पाहिजे, एवढा जरी सपोर्ट एखाद्या महिलेला मिळाला ना तर ती खूप म्हणजे पुढे जाऊ शकते.
म्हणजे सगळ्यात महत्वाचा मुद्दा तुम्हाला कुटुंबाची साथ मिळाली पाहिजे.
हा, मला हा मुद्दा सगळ्यात महत्वाचा आहे की मला कुटुंबाची खूप साथ मिळाली सगळ्याच गोष्टींनी. म्हणजे मी एक खेड्यातून आलेली मुलगी, म्हणजे मला साधं बँकेचं नॉलेज पण नव्हतं, तर ते माझ्या मिस्टरांनी मला ते म्हणजे बँक बघितलं तरी भीती वाटायची का बाबा आतमध्ये आपल्याला कसं हे करतील.
बरोबर. हां हां.
म्हणजे मी माझे वडील पोस्टात होते, पोस्टाचं काम माहिती होती, पण जे बँकिंग क्षेत्र काही माहित नव्हतं. ते माझ्या मिस्टरांनी खूप म्हणजे धाडसाने मला ते शिकवलं. एक हे बी सांगू शकते मी त्यांच्याविषयी की एक नवरा म्हणून पण ते सहकार्य लाभले, पण एक वडील म्हणून पण त्यांचा माझा म्हणजे एक मुलगी वडिलांचं नातं बी आमच्यामध्ये खूप कॉम्बिनेशन आहे.
अरे वा, छान आहे, एकदम छान.
म्हणजे त्यांनी लहान मुलीसारखं की बाबा तू हे नको करू, हे ह्याच्यामध्ये सहकार्य खूप केले मला. त्याच्यामुळे मी आज इथपर्यंत जे पोहोचली ते माझ्या मिस्टरांमुळे, माझ्या सासूबाईंमुळे, ह्या गोष्टी मी सांगूच. शारदा महिलाची सर्वच टीम आम्हाला खूप सहकार्य देते. त्याच्यामध्ये खास करून निकिता महामुने यांचं सहकार्य खूप लाभतं. म्हणजे
करंजी बनवतोय आम्ही. पुडाच्या करंजीमध्ये हे रव्याची पारी आहे, फक्त रवा आहे ह्याच्यामध्ये, दुधामध्ये मळलाय आणि त्याला कॉर्नफ्लॉवर साठा लावतोय. असे लेयर पाडत गेले. पुडाच्या करंजीला मागणी खूप आहे, कारण का त्याला कष्ट पण तेवढेच आहेत. लग्न रुखवत असो किंवा मुलं आता बाहेर आहेत शिकायला, प्रत्येक मॅडम लोक हे ज्यांना वेळ नाही त्या घरगुती पद्धतीने हे घेऊन जात आहेत. ही अशी बोटी तयार होती त्याच्यामध्ये. हे प्रत्येक असे लेयर पाडून बोटी तयार बनवतोय ह्याची.
साधारण किती वेळ जातो आपल्याला या?
साधारण 1 किलो करंजी म्हणलं तरी 2 महिला असतील तर जवळजवळ 1 ते 1.5 तास ह्याला जातोय, म्हणजे 2 तास धरूनच चालायचे. हे थोडंसं हार्डवर्क काम आहे.
आता या प्रोडक्ट बनवताना तुम्हाला किती महिलांचं सहकार्य मिळतं?
महिला आता प्रोडक्शन कमी असतं आमचं लोकलला, पण दिवाळी आणि गौरी गणपतीमध्ये खूप सेल होतो ह्याचा.
हां, त्यावेळेस किती महिला असतात आपल्या?
त्यावेळेस जवळजवळ 5-6 महिला रोज काम म्हणून करतायत आमच्याकडे.
हो.
आता हे एक लेयर पाडून झाले की ही एक बोटी आणि हे रव्याचं सारण आहे, रवा करंजी रव्याचं, आणि हे तीळ सारण करंजी. हे तीळ सारण करंजी म्हणजे गुळ आणि ह्याच्यामध्ये तीळ, वेलची वगैरे खसखस हे घातलेलं सारण बनवतं त्याच्यामध्ये आत भरायसाठी. आणि हे खोबरा, रवा, खसखस आणि हे साखर वगैरे वेलची घातलेलंच आहे हे पण.
अशी पाहते म्हणा, अशी धरायची, अशी उभी धरायची.
हा ते हा लाटताना
आजी, किती दिवस झालं तुम्ही काम करताय?
शिवाय
जशी नाम
नांदा आली तशी करते घरात दिवाळी लग्न.
नाही नाही, आता हे जे प्रोडक्ट बनवताय त्याला
हे
हा,
सहकार्य सुनबाईंना कशा पद्धतीने करता?
ही असं आपलं मदत करायची अशी की असं नाही, असं सुनंदा बी शिकवायचं, असं पाती धर, ही अशी आहे, ती अशी धर,
बर. हा
अशी गोटी लाट.
हा.
अशी गोटी लाट आणि एवढीच लाटायची परत
त्यांच्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या आम्हाला खूप कामी येत आहेत त्यांच्या.
बरं का. आणि मग हे असे लाटायची, पुढ पुढं आले पाहिजेत आणि हे असे जास्त पातळ ही करायचं नाही.
म्हणजे मॅडम जुनं ते सोनं त्यांचा त्यांचा.
जुनं ते सोनं, अगदी अगदी बरोबर आहे.
हम्म
मला माझ्या सासूबाईंचा बी ह्याच्यामध्ये खूप सहकार्य आहे. म्हणजे त्यांच्या छोटीतली छोटी टिप्स पण आम्हाला ती कामी येते सर्व करण्यामध्ये.
हम्म
आणि हे असं धरायचं, पाणी सांगते.
मी घेतलंय.
आणि हे असं धरायची, पुढ पुढं आली पाहिजे आणि हे इकडं आली आणि अशी धरायची, हे असं पाणी लावायचं.
हम्म. आपलं वय किती आहे?
माझं 75 वय, माझा जन्म पाचगणीतला आहे.
<laughs> हम्म
हे तिळाचं सारण आहे, तिळगुळ मिक्स केलेलं.
हम्म हम्म हम्म. हे झालं आता. हे तेलात ते तेल कुठल्या प्रकारचं वापरता तुम्ही?
तळून घ्यायचं फक्त आता. तेल जेमिनी सूर्यफुलामध्ये तळलं जातं. आणि विशेष आमच्या प्रोडक्ट एवढी कमी आहे की आम्ही ऑर्डरनुसारच बनवून देते, बनवलेलं नसतं. एक दिवस ऑर्डर सांगावी लागते त्यासाठी.
हम्म हम्म.
गुळाची करंजी ही तेलात आता सोडते बनवलेले. 11 वर्ष झाली आमचे. 2009 साली आमचा बचत गट ओपन झाला. 10 पासून आम्ही हे प्रोडक्शन चालू केले.
बचत गटामध्ये आपल्या किती महिला आहेत?
महिला 10 महिला काम आमच्या आहे त्या प्रोडक्ट म्हणजे ह्याच्यामध्ये बचत गटामध्ये. आधी 100ची बचत होती, आता 200ची बचत चालू आहे.
200 रुपयाची बचत.
200 रुपयांची. हा, ठीक आहे. लेअर आता ते गार झालं की ह्याला पूड चांगले आणखीन सुटतात करंजीला. ह्याची बी खूप मागणी, कष्ट असल्यामुळे महिला ज्या नोकर वर्ग आहेत त्यांना बनवायला जमत नाही, ते आम्ही घरगुती पद्धतीने एकदम चांगल्या पद्धतीने बनवून देतोय. आता हे अनारशाचं पीठ आहे. शक्यतो अनारशाचं पीठ घरी महिलांना जुळत नाही, त्याच्यामुळे आम्ही फ्रीजमधून काढून मी जवळ रूम टेम्परेचरला 1-2 तास ठेवलं होतं हे पीठ.
हम्म
तर आता ह्याचा गोळा असा बनवायचा. ह्याच्यामध्ये काही नाही, इन्स्टंट आहे, म्हणजे गूळ तांदूळ मिक्स केलेला आहे, काहीही आपण मिक्स करायचं नाही ह्याच्यामध्ये.
हम्म हम्म
तर हे कशासाठी मी आता हे पोळपाटावर थापला ना तर खसखस खूप लागते आणि सामान्य महिला पण हे पीठ घेतात ना, त्याच्यामुळे मग त्यांना खसखस परवडत नसेल तर त्यांनी हे खसखसवर थापायचा, असा परवडत नसेल म्हणून मी प्लास्टिकवर थापून मग त्याच्यावरती टाकते.
हम्म.
ह्याला मागणी खूप आहे दिवाळीमध्ये. आणखीन आपले कुठला होता सण,
आता हे प्रोडक्ट बनवल्यानंतर आपण कुठं देत आहे?
3 वर्ष हे प्रोडक्ट मी लोकललाच सेल होतं माझं, पुण्यामध्ये पण जाते.
तुम्हाला ऑर्डर?
बऱ्याच महिला पुण्यामधून माझ्याकडून पीठ घेऊन जात आहेत आणि तिथं बनवून स्वतः सेल कर, म्हणजे ते विक्री होती या पिठाची. शक्यतो हे पीठ बनवायला खूप त्रास होते, हे पीठ शक्यतो बनवता येत नाही जास्त महिलांना, त्याच्यामुळे आणि थोडंसं लागतं लक्ष्मीपूजन वगैरे. अधिक महिन्यामध्ये खूप सेल होतं हे पीठ. जावयांचं प्रोडक्ट असल्यामुळे अधिक मासामध्ये याचा खूप मागणी आहे. आणि आता हल्ली म्हणजे दिवाळी असं काही दिवाळी दिवशीच खावी असं नाहीये, सतत म्हणजे लोकलला चालतंय हे प्रोडक्शन. आणि हे तेल उडवत राहायचं, घागरी छान सुटतात. हा आमचा अनारसा तयार झाला.
छान झालंय.
आणि ह्याला गुळ, फक्त गुळ असल्यामुळे ह्याची गुळाची चव खूप सुंदर लागते, तांदूळ गुळ कॉम्बिनेशन असल्यामुळे. आणि इथे कुरकुरीत. तरी अजून एखादा करू.
हॉस्टेलला वगैरे असल्यामुळं ना चकलीचं प्रोडक्शन एक कंटिन्यू चालू आहे. हे आधी मी पीठ बनवून घेतलं होतं.
आता जे हे तीन पदार्थ दाखवले ते व्यतिरिक्त तुम्ही आणखी काय प्रोडक्ट आहे तुमचं?
ते मग दिवाळी प्रोडक्ट सगळेच, पुडाची हे शंकरपाळी खारी गोड आहे, बेसनचा लाडू एक चालतो माझा भरपूर, कारण का तो तुपातला प्युअर तुपातला, मग आमच्या घरी गाई वगैरे आहेत त्यामुळे त्याचे तूप निघतं, ते प्युअर देते सगळं, त्याच्यामुळं महिला आकर्षित होतात. आणि ताजा फराळ आहे विशेष म्हणजे की बनवून ठेवलेले 8-10 दिवस आणि मग ते विक्रीसाठी आणले असं काहीच नाहीये. ऑर्डरनुसारच बनवते ना आणि ऑर्डर भरपूर येते. आणि हे भाजणी विशेष म्हणजे भाजणीचं पीठ आहे, सर्व डाळी मिक्स करून केलेली चकली बनवलेली ही सगळ्या डाळी त्याच्यामध्ये उडदाची डाळ वगैरे मुलं खात नाहीत ना, त्यामुळे उडदाच्या डाळीचं बी प्रमाण भरपूर आहे ह्याच्यामध्ये.
मध्ये आमच्या इथं महिला भरपूर काम करतात. माझं चकली आणि अनारशाचं पीठ भरपूर जातं, जवळजवळ 500, दोन्ही 250-300 किलो अनारशाचं पीठ आणि 250-300 किलो जवळजवळ चकलीचं पीठ सेल होतं. ते प्रोडक्शन आम्ही दिवाळीच्या अगोदरच 8 दिवस माझं सेलिंग बी होतं आणि मग तयार ऑर्डर्सला आम्ही सुरुवात करतो. एक 10 एक महिला माझ्यावर काम करतात, सर्व टीम मिळून आम्ही करतो या सगळ्या 25-30 महिला. आणि विशेष म्हणजे डॉक्टर्स लोक, आणखीन आपल्या शाळेतल्या शिक्षिका, कॉलेजमधले प्राध्यापक, सगळ्यांच्या माझ्याकडे ऑर्डर्स असतात.
आपल्या भागात ऑर्डर आहेतच, पण मोठ्या मोठ्या शहरात वगैरे काही ऑर्डर आल्या का तुम्हाला?
हा आहेत ना, माझ्या ननंद आहेत ना, त्या चकली आणि पुडाची करंजी त्या तिकडे सेल खूप होते, त्या तिथे सेलिंग करतात. आणि परदेशी बी माझं प्रोडक्ट बरंचसं गेले, म्हणजे ज्यांची मुलं बाहेर शिकायला आहेत त्या माझ्याकडून घेतात आणि फक्त मी कुरिअर करत नाही, त्या स्वतः करतात नेहून कुरिअर. म्हणजे मी स्वतः कुरिअर केलं नाही, पण परदेशी पण आमचा माल भरपूर गेलाय तसा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी बचत गटाचं जे प्रोडक्ट दिवाळीत बनवलं जातं त्या प्रोडक्टला फक्त देशातच नाही तर परदेशात देखील मागणी आहे, असं या बचत गटाचे अध्यक्ष शीतल लकडे यांचं म्हणणं येत आहे.
या बचत गटामार्फत या निंबूत गाव व निंबूत गावातील परिसरात महिलांना मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी देखील उपलब्ध झालेली आहे. सोमेश्वर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, बारामती.